टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भाऊ बोलतात?
हा, बोलतोय मी.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
मी अहमदनगरवरून बोलतोय.
बरं, नाव काय आपलं?
पंकज नानासाहेब पाटील आहे.
बर.
तर आपले पनवेल अध्यक्ष शंकर भाऊ जाधव आहेत का?
बर बर हां.
त्यांचा जवळचा मित्रच बोलतोय मी.
बर.
तर ते काम वगैरे बघत असतो तुमची मी. ते काय झालंय, माझं ते आपला नेवाशा तालुक्यातलं एक ते पानेगाव म्हणून गाव आहे.
हं, हं.
तर ते काय झालं, ते कोणाकडून काय नंबर मिळाला त्या लग्नासाठी, लग्न जमवून देतो म्हणे ते नाही का ते लेडीज म्हणे.
हं, हं.
तर ते अपंग मुलगा आहे, पायानी अपंग आहे, हाताने अपंग आहे. त्यांची परिस्थिती अशी म्हणजे खायला सुद्धा माग येते लोक नाही का.
हं, हं.
तर त्यांनी काय केलं त्या बाईने त्याचे पण पैसे अंगाडे थोडे एक 7-8-10 हजार रुपये काहीतरी
हं, हं.
पैसे मारले वगैरे म्हणे आता दाखवू, मग तिकडे यायला गाडी पाठवू, मग अजून पैसे मारा, असे कारण सांगता सांगता त्याचे पण 5-7 हजार रुपये त्यांनी काहीतरी घेतले.
हं, हं.
आता त्या बाया म्हणजे काही पैसे द्यायला तयार नाही पाठीमागं नाही का, नुसते खेळू राहिले त्याला.
हं, हं.
आता ते पोराची कंडिशन अशी म्हणजे इतकी अवघड आहे का नाही, म्हणजे घरी गेलं तरी म्हणजे असं आपल्याला हे वाटतं नाही का.
हं, हं.
तर हे नुसते एवढ्या एवढ्याचे उत्तर देऊ राहिले आहेत, फोन कट करून टाकी द्यात, फोन उचलीत नाही.
हं, हं.
मग चला म्हणलं एक सचिन भाऊला फोन करून पाहावं म्हणलं, याच्यातून काही असं निघत असलं काही थोडं.
हां. बर बर. हा तुमच्यासोबत फसवणूक झाली का दुसऱ्यासोबत?
मावस भाऊ आहे माझा, त्याला एवढं म्हणजे बोलायचं कळत नाही ना ते असं काही,
बर बर.
म्हणजे थोडासा असा बालिश बुद्धी थोडीशी.
बर.
मग त्यांनी ते पैसे त्याच्यात ते त्यांनी काय केलं, त्याचं ते वातावरण बघून त्यांनी ते पैसे घेतले त्याच्याकडून फोनपेवरून, कधी स्कॅनरला घेतले, कधी नंबरला घेतले.
हं, हं.
आता ही जी मॅडम आहे ही इतकी टाईट बोलत होती ना, आणि काही बोलू न जायना लगेच आपण काही बोलायला लागलो का लगेच फोन कट करून म्हणते, म्हणजे फार याच्यात झालं ते म्हणजे डोकं सुद्धा त्याचं जागेवर नाही राहिलं ते भावाचं.
हं.
तर विषय असा आहे, तो नंबर मी तुम्हाला देऊ शकतो मी ते मॅडमचा बी, ते सांगते सोलापूर.
हो हो, काय हरकत नाही, ऐकून घ्या दादा.
हां हां
आता मी तुमचं ऐकून घेतलं, थोडंसं माझं ऐका.
हां बोला ना.
दादा, तुम्ही माझा व्हिडिओ कधीपासून पाहताय?
मी बरेच वर्षापासून पाहतो तुमचे व्हिडिओ, तरी 2-3 वर्षापासून.
मग व्हिडिओ पाहिला असेल तर थोडं त्यांना सतर्क केलं असतं पाहिजे तुम्ही, कारण का सोशल मीडियाच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, व्हॉट्सअपला असे एवढं मोठ्या प्रमाणात फसवणूक चालू आहे की बोलता बस.
हां हां बरोबर. हां लई
अक्षरशः म्हणजे ह्याच्यामध्ये शिकलेले सुद्धा लोक फसतात. ह्या फ्रॉड गोष्टीपासून लोक लांब राहावं म्हणून मी यूट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर सगळीकडे व्हिडिओ व्हायरल केलेले आहेत की बाबा मुलीच्या नावावर कुणाला स्थळ पाहिजे असतं ते एजन्सी आहे त्यांचे ब्रोकर त्यांनी येड्यात काढतात व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, कुठे यूट्यूबवर त्यांचा नंबर टाकून मुद्दाम येड्यात काढतात, लोकांना पैशाची मागणी करतात आणि पैसे घेतल्यानंतर आणखीन पैसे 5,000 घेतले की आणखीन थोडं 2,000 पाठवा, तुमचं झालं पूर्ण.
हां आहे बरोबर. हां बरोबर बरोबर. हां
आणि पाठवल्यानंतर आणखीन 3,000 पाठवा म्हणतात. आणखीन पुन्हा त्याचा डुप्लिकेट आधार कार्ड नाही तर फोटो पाठवतात.
हां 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 बरोबर बरोबर.
पाठवल्यानंतर मग त्यांनी काय करतात आणखीन पाठवल्यानंतर आणखीन जर समोरचा माणूस पार्टी जरा चांगलीच भेटली त्यांना पैसेवाले, तर त्यांना लुटण्यासाठी काही प्लॅनिंग करतात.
हां हां.
यांच्याकडे अगोदरचे मुद्दाम फसवणार लोक यांच्याकडे मेन कंपनी असते, यांची पार्टीच असते अशी.
हां हां बरोबर.
मुद्दाम ते समोरच्या पार्टीवाल्याकडून 50 50 50 हजार, लाख, 2 लाख रुपये घ्यायची.
हां हां.
तुम्हाला मुलगी देतो म्हणून सांगते, एक 2 महिने 3 महिने लग्न करून घेतात.
हां हां. बरोबर.
लग्न करून घेतल्यानंतर एक ते मुलगी लय एक 8 ते 10 दिवस राहील, लगेच 15व्या दिवशी लगेच फरार.
हां. हां.
15व्या दिवशी फरार. कारण का 2 लाख रुपये भेटलं, पैसे ते सोनं नाणं भेटलं, ते फरार.
बरोबर बरोबर.
याप्रमाणे महाराष्ट्रभरात फसवणूक चालू आहे. पहिले भारत आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर करतात लोक, आता आपल्या महाराष्ट्रात चालू केलीत लोक.
हं, हं. बरोबर बरोबर. हं, हं.
अक्षरशः एवढे लोक बेकार झाले ते काय सांगू नये. आणि दुसरी राहिली गोष्ट आणखी ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्या आर्मीवाल्याच्या नावानं फसवतात.
हां हां हां. ते एक लई जास्त.
आर्मीवाल्याच्या नावानं काय म्हणून फसवतात की FBवर यूट्यूबवर त्यांचे फोटो टाकून काय करतात, मोठ्या मोठ्या गाड्या, फोर व्हीलर, आयफोन, हा अशा गाड्या त्यांनी तिथे टाकतात.
बरोबर बरोबर. गाड्या फोर व्हीलरचं.
टाकल्यानंतर ना ते काय करतात, ते युवक पिढीचे मुलं कोणी शिकलेले ह्यामध्ये काय करतात मुलं न विचार करतात दन दन पैसे पाठवून टाकतात.
हा लई आहे. हं.
थोडंसं विचार करायचे ह्या गोष्टीमध्ये, बाबा कोण आहे समोरचा माणूस, आपण पैसे पाठवतोय कुठल्याही सोशल मीडियावर ना, कुठल्याही थोडंसं विचार करावा संयम घेऊन.
बरोबर बरोबर. आहे आहे आहे. बरोबर. हं. ते आता आहे ना, विषय काय झाला त्याला म्हणजे तेवढी ती समज नव्हती, म्हणजे कळत नाही ना असं काही बेसिक ज्ञान नाही, त्याच्यामुळे ते पाठवले. आता हे पैसे म्हणजे बुडाले तर जमा आहे ना आपले, आहे की नाही?
Right right right. पैसे बुडायला जमा म्हणजे त्या लेडीजला तुम्ही आत्ताच म्हणजे ह्याच्या अगोदर दादा भरपूर एक 100-150 कॉल असे त्यांना ते लेडीज हा ह्याच्या अगोदर एक माझे व्हिडिओ असेल एक फसवणूक करणारे असे 100 व्हिडिओ असेल युट्यूबवरला.
हां हां. हा ना.
अशा फ्रॉड गोष्टीपासून लांब राहा मग.
बरोबर बरोबर. नाही, मी कंटिन्यू बघत असतो तुमचं पण आणि
अशा फ्रॉड गोष्टीपासून सतर्क आणि दोन पाऊल मागे राहा आणि विचार.
बरोबर.
असे फ्रॉड गोष्टी जर कॉल आलं तर पहिले अगोदर विचार करावा की बाबा खरंच हा माणूस असा आहे का.
हां, तीच चुकी झाली त्यांची खरं.
आणि आणखीन दुसरी गोष्ट ते आर्मीवाल्यांच्या नावानं ते फसवणूक करतात. आणखीन दुसरी गोष्ट आणखी ते नटराज पेन्सिलच्या नावानं
बरोबर बरोबर बरोबर.
लेडीज काय करतात, घर बसल्या बसल्या तुम्हाला जॉब देतो आम्ही, ते नटराज पेन्सिल तुमच्या घरी पाठवून देतो, ते बॉक्स पॅकिंग करून रिटर्न भरा आम्हाला द्या.
हां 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 हां. बरोबर.
लेडीज काय करतात, आशाच्या धारी त्यांना 50-30 हजार पाठवून देतात.
हाय, बरोबर आहे खरं. बरोबर. भाऊ कुठं असता तुम्ही आता?
मी तुळजापूरून बोलतोय, तुळजापूर तालुका माझा नळदुर्ग गाव आहे.
कधी आहे का नगरला चक्कर का नाही?
हो, नगरला एक 2 महिन्यापूर्वी चक्कर झालं माझे.
या ना, आले या ना.
हो हो, 2 महिन्यापूर्वी.
मग शंकर, आपले शंकर भाऊ आहेत ना, आपले शंकर भाऊ पनवेल अध्यक्ष टायगर ग्रुप, ते म्हणजे माझे म्हणजे बालमित्र आहेत ते.
हा हा. हम्म. बर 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 बर.
हा, लय जवळचे, म्हणजे आमची लय जुनी यारी, फोन बिन कंटिन्यू चालतो. मग असं म्हणलं तुम्हाला मग करा म्हणलं एक फोन नाही का, जरा झालं काही तर त्याच्या.
बर बर.
मग आता तुम्ही जे सांगितलं ना त्याला आता काही करू शकत नाही आपण, बरोबर आहे.
राईट. त्यांना ते लेडीज आहेत, ते लेडीज काय टाकून दिले लेडीज असतात बोला म्हणतो अक्षरशः.
हा, ते कोणता नंबर देऊ राहिले, घडीत हे नंबर घडीत तो नंबर.
पण आपल्या पण घरात भगिनी आहेत, ते लेडीजचा एक आदर करतो, लेडीजच्या बद्दल आदर बोलत नाही. कारण का हे लेडीज टाकून दिलेली लेडीज आहे.
न भान ठेवणारे लेडीज म्हणजे लोकांना लुटणारे लेडीज आहेत ते.
बरोबर बरोबर बरोबर. त्याला हा ते बिंदास म्हणतात, बिंदास काही सांगू राहिले ते नाही का असं.
गोरगरिबांना कसं लुटावं? काय म्हणतात दादा? काय म्हणतात दादा?
त्यांना म्हणलं मग केस काय, त्यांना म्हणलं केस करायची का मग केस त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांना सांगू का? ते म्हणे हा काय हरकत नाही म्हणे नाही का, एकदम एकदम फ्री.
ते बिंदास करा म्हणतात तुम्हाला.
हा मग मी म्हणलं आता हे सचिन भावालाच.
त्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटचे लोक सुद्धा काय सहकार्य करणार यामध्ये?
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
सहकार्य करणारच नाही, नो चॅलेंज बोलून. मला माहित आहे.
आणि त्यांनी स्कॅनरवर पैसे घेतले बरं का, स्कॅनरवर पैसे घेतले काही,
हम्म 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 हम्म
म्हणजे काही प्रूफ ते स्कॅनर त्याला ते सापडाना पण आता जेवढे ते नंबरवर जेवढे टाकले होते का तेवढे त्याला प्रूफ सापडले. पण म्हणलं मला ते गेले तर जमा होते, पण म्हणलं तरी पण म्हणलं बघा एकदा सचिन भाईला फोन करा म्हणलं एकदा.
हम्म हम्म.
या काय तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे?
व्हॉट्सअप नंबर दुसरे देतो तुम्हाला. कसं माहिती आहे का, ह्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तर लोक सतर्क व्हावं हे माझी विनंती आहे.
बरं बरं मला
कारण का लोक खूप विचित्रप्रमाणे फसवत आहेत नटराज पेन्सिलच्या नावाने, म्हणा त्या कुठे तर लॉटरीच्या नावाने.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे, हाय खरं आहे.
हां, ते ऑनलाईनमध्ये असे फ्रॉड गोष्टी आहेत, असे असे मुद्दे आहेत की लोक विचार करत नाहीत, थोडं संयम घेत नाही, टाइम घेत नाहीत आणि पाऊल उचलतात आणि लगेच पैसे पाठवून देतात. नंतर मग डोक्याला ताण देऊन <laughs> विचार करत बसत असतात.
बरोबर आहे बरोबर आहे हाय. <laughs> नाही हे काही याचं रेकॉर्डिंग काही व्हायरल वगैरे नाही होणार नाही असं?
पहिले विचार केला पाहिजे. म्हणजे
हे जे आपण बोललो अक्षय शिंदे नाव आहे त्यांचं, ते जरासं म्हणजे लाज वाटते त्यांना बुवा असं नाही का?
नाही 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 नाही, हे व्हायरल कशामुळे करतोय दादा, की आता तुमचा भाऊ फसला बरोबर, तो आणखी तुम्ही काय बोललो त्याचं पूर्ण तळ तळ तुम्हाला वाटत आहे बरोबर.
हां बरोबर आहे बरोबर.
ते अपंग व्यक्ती आहे, हँडिकॅप, त्यांचे पैसे हँडिकॅप आहे ना, तो काय पैसे कमवणारा व्यक्ती आहे नाही, त्याचं तुम्हाला वाईट वाटलं बरोबर.
हां आहे आहे. हां बरोबर आहे. नाही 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 अजिबात नाही.
तसेच असे गरीब मुलं आणि गरीब लोक अशा या फ्रॉडच्या आई झवाड्यांच्या माध्यमातून फसवणं आहे. माझ्या तोंडानं शोभणार नाही असं बोलायला आम्हाला त्या शिवा द्यायला त्या लोकांना, पण काय करावं, नाईलाज म्हणून शिवा द्यावाच लागेल.
बरोबर आहे बरोबर. नाही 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 त्यांनी आता काय सांगू, त्यांनी लई त्रास दिला आहे त्याला.
तेच ना दादा, तेच तेच तेच. असे एक तर दुनिया कमवून खाऊ दे ना, करा ना संघर्ष, स्ट्रगल करा ना, मेहनत करा ना तुम्ही,
अहो काय आता लय
कष्ट करून खा, कष्ट करून पैसे कमवा ना तुम्ही. अशा लोकांना ते तोंड मारून असं करताय म्हणल्यावर,
आहे बरोबर आहे खरं आहे.
हां, लोकांचे तोंड तोंड मारून पैसे खातात ते असे ते अकराचे पैसे तुम्हाला पचणार आहेत का त्यांना?
नाही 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 तुमचे कंटिन्यू मी बघतो ना आता, कारण तुम्ही आता बरेचसे मदत बी करता ना असं जी बरेचसे तोडगे पण याच्यातून करून दिले तुम्ही बरेचसे दुसऱ्या मॅटरचे पण, म्हणजे कंटिन्यू बघत असतो तुमचं नाही का.
हां, बस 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 हे. अच्छा अच्छा.
हां बरेचसे तुमची ती मदत वगैरे मी म्हणजे कायम बघत असतो मी ते.
हम्म हम्म हम्म.
हां त्याच्यामुळं.
या ऑनलाईन मध्ये ना अक्षरशः शिकलेले लोक सुद्धा, अनपढ तर सोडा, शिकलेले लोक सुद्धा फसतात यामध्ये,
हां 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 हाय आहे खरं आहे खरं आहे.
विचारच करत नाही ते.
नाही खरं आहे बरं का.
तुमचं ते हे द्या ना, आपला तुमचा नंबर मला व्हॉट्सअप नंबर पाहिजे ना बरं का.
विचार करत नाही. हो हो, चालेल चालेल, देईन कॉल नंबर तुम्हाला. पण एवढंच सतर्क लोकांना फक्त की सतर्क राहिले पाहिजे की अशा फ्रॉड गोष्टीपासून लांब राहिले पाहिजे, विचार केला पाहिजे की बाबा आपण कुठला विचार आपण दुसऱ्या गोष्टीमध्ये असल्या फालतूच्या गोष्टी पडू नये मुद्द्यामध्ये.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण का आपण स्ट्रगल केल्यानंतर, संघर्ष केल्यानंतर, मेहनत केल्यानंतरच आपल्याला यश भेटतो, पैसा भेटतो.
आहे, खरं आहे.
हे काही लोक फक्त तोंड मारून लोकांना लुटण्यासाठी बसलेत.
आहे आहे, खरं आहे, खरं आहे. खरी गोष्ट आहे.
हेच फक्त हे व्हिडिओच्या माध्यमातून जे कोणी लोक सतर्क होतील, तुमच्याकडून वाचतील ते लोक, एवढंच माझा मुद्दा.
आहे.
माझा व्हिडिओ टाकण्याचा मी मुद्दाम व्हिडिओ टाकत नाही दादा.
बरोबर.
व्हिडिओ फक्त टाकण्याचा अर्थ म्हणजे टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक माझे गुरु आदरणीय पैलवान डॉक्टर जालिंदर भाऊ जाधव आणि त्यांचे बंधू माझे मार्गदर्शक डॉक्टर तानाजी भाऊ पैलवान जाधव, ह्या दोन्ही माणसामुळे मी आज जे काम करतोय की लोक सतर्क व्हावं, त्यांना कळावं की बाबा काय मुद्दा काय नाही, या गोष्टीमधून कसे लोक सतर्क होतील, बस असं माझा मुद्दा.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे. हां हां. आहे आहे आहे, खरं आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
चालेल, काय हरकत नाही. कुठे काय सांगा मदत, आणखी मदत आपल्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करू. घ्या नंबर माझा दुसरा.
एक मिनिट हा, एक मिनिट सर.